सर, आज डीजेवाल्यांची जी मीटिंग झाली बाजारपेठमध्ये, त्यांना आपण काय सूचना दिल्या?
आज जे DJ असेल, बँजो असेल, पारंपरिक वाद्य यांची जी मीटिंग झाली, त्यांचे अध्यक्ष आणि सर्व परिसरातील सर्व लोकांना बोलवण्यात आलेले होते. त्यांना सांगण्यात आले की ज्यांना सार्वजनिक उत्सवमध्ये जे सार्वजनिक रस्ता जो ठरवून दिलेला आहे त्या रस्त्याला जी परवानगी देण्यात आली ज्या मंडळांना, त्याच मंडळांचे जे साऊंड सिस्टीम आहे ते त्या मंडळाचेच त्या रस्त्याने जातील, इतर जाणार नाही. दुसरं एक असं की जे साऊंड सिस्टीम लावताना कर्णकर्कश आवाज असतील, नाहीतर एखादा पेशंट असतो आणि त्या आवाजाने त्याला त्रास होतो, त्याबाबत त्यांना सूचना देण्यात आलेली आहे की जो कोणी ध्वनी प्रदूषण अधिनियमचा जो कोणी उल्लंघन करेल त्याच्यावर आम्ही सक्त कारवाई करणार आहोत, अशी 2 नंबरची त्यांना सूचना देण्यात आली. 3 नंबरची त्यांना सूचना देण्यात आली की जो तुम्हाला रूट ठरवून देण्यात आलेला आहे त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही रॉंग साईडने कोणी मंडळाच्या सांगण्यावरून कोणी रॉंग साईडने DJ लावू नये, आणू नये असे सांगण्यात आलेले आहे. चौथी सूचना त्यांना अशी देण्यात आलेली की जे काही तुम्ही गाणे वाजवतात ते धार्मिक स्वरूपाचे पाहिजे. कधी कधी काही महिला मंडळ असताना महिला मंडळ दिसला तर चुकीच्या स्वरूपाचे गाणे लावले जातात, तर त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही जे काही गाणे लावाल ते धार्मिक लावा. पाचवी त्यांना अशी सूचना देण्यात आलेली की ईद मिलादही आहे, त्या दिवशी ईद मिलादची मिरवणूक निघणार आहे, तर मुस्लिम पंच कमिटी आणि जी समिती आता नेमलेली ईद मिलादची, त्या समितीने असा निर्णय घेतलेला आहे की डीजेची परवानगी त्यांच्याकडून ज्यांचं पत्र राहील अधिकृत आणि जे बँजो सिस्टम असेल, साऊंड सिस्टम असेल, ते पत्र आमच्याकडे आल्यानंतर त्यांनी जे गाणे ठरवून दिले, जो पेनड्राईव्ह ठरवून दिलेला आहे तोच पेनड्राईव्ह ते लोक वाजवतील, त्याच्या व्यतिरिक्त वाजवणार नाही, असं आजच्या ज्या मीटिंगमध्ये वाद्यवाले आहेत त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत.
धन्यवाद.